नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये पाहूया शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र कमेंट करत आहे का बा उन्नती कशी आहे, याचं खत व्यवस्थापन कसं, याला सुया किती पाहिजे, 18चा पाहिजे का 14चा पाहिजे, याला खत किती द्यायचं, तण nashk कोणतं मारायचं, याबद्दल मला कमेंट येत आहे शेतकरी मित्रांनो. तर चला तर याच आजच्या ब्लॉगमध्ये आपण उन्नती या सोयाबीनविषयी आपण बोलूया. तर आता खरीप हंगामाला सुरुवात होतच आहे आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर एक चिन्ह येत आहे की यावर्षी कोणती व्हेरायटी लावावी. तर निश्चितच प्रत्येक शेतकऱ्यांना वाटतंच की यावर्षी नवीन व्हेरायटी लावावी, या मागच्या वर्षी हे तर लावली होती, तर यावर्षी दुसरी लावून पाहावी. नक्की साहजिकच आहे शेतकरी मित्रांनो, नक्की लावून पहा. तर आपलं शेत तर तयार झालं बघा, शेत तयार झालं आहे, फक्त पाण्याची वाट आहे. आज आभाळ पण झाकून आहे. तुमच्या इकडं कसं वातावरण आहे नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर पहा शेतकरी मित्रांनो, मी मागील वर्षी 2024 मध्ये उन्नती पेरलेली होती. उन्नती चांगली व्हेरायटी आहे, टोपोरे दाणा आहे, मोठा दाणा आहे आणि तेलाचे प्रमाणही जास्त आहे शेतकरी मित्रांनो. कमी पाण्यात येणारं पीक आहे ते, त्याला जास्त पाणी पाहिजे नाही, कमी पाण्यात येणार आहे आणि त्याचा येण्याचा कालावधी आहे 110 दिवस ते 115 दिवस घेते आणि चांगला कालावधी आहे. आपल्याला कालावधी जास्तच पाहिजे. अर्ली व्हेरायटी जर लावली आपण तर काय होते, त्या अर्ली व्हेरायटी 85-90 दिवसातच ते सोंगायला येते आणि त्या कालावधीमध्ये जर पाणी राहिला वरचा तर ते मजूर नाही भेटत. त्या परिस्थितीमध्ये आपल्याला सोंगणीस त्रास जाते नाही का. जास्त कालावधीमध्येच ते वाण आपण निवडले पाहिजे आणि पेरणी केली पाहिजे. खास करून त्याची भारी जमीन आहे नाही का, काळी माती आहे त्या शेतकऱ्यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांना रस्ता नाही आहे जायले, म्हणजे पाणीच पाणी आहे, त्या शेतकऱ्यांनी लॉंग पिरियडमधलीच व्हेरायटी निवडून आपली पेरणी केली पाहिजे. कारण की समोर दिवस भेटतात, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तिकडं पाण्याचा म्हणजे परतीचा पाऊस चालला जातो, वयानी येते, आपल्याला सोयीस्कर होतात. तर हे आपली उन्नती बेस्ट आहे. तर याचा पेरणीचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, जूनचा 15 तारखेपासून तर जुलैच्या 15 तारखेपासून पर्यंत आपल्याला पेरता येते शेतकरी मित्रांनो. ह्या याचा पेरणीचा कालावधी आहे. जर पाणी लवकर आला तर तुम्ही लवकरही पेरू शकता. आता समजा 12, 13, 15 तारखेला जर पाणी आला तिकडे समोर 1-2 पाणी जर आले आणि 1-1.5 फूट जर ओल गेली तर तुम्ही पेरू शकता. वातावरण निर्माण होते, टेम्परेचर डाऊन होते, 27-28 डिग्री सेल्सिअस तापमान होते, सेल्सिअसमध्ये तापमान होते, म्हणजे टेम्परेचर डाऊन होते, थंडावा सुटते. या तापमानात अंकुर चांगल्यारीत्या येते या सोयाबीनला, उन्नती सोयाबीनला. आणि कमी. आणि दुसरी गोष्ट आहे आपला सुया. सुया निवडताना प्रत्येक शेतकऱ्यांची म्हणजे असं विषय येतो का बा कोणता सुया घ्यावा, बेस्ट सुया कोणता आहे. माझ्या लक्षात असं आलं आहे शेतकरी मित्रांनो का बा मागील वर्षी मी 18 इंचीचा सुया ठेवला होता. त्याच्यात काय झालं, चांगली बरसात झाली, म्हणजे बरसात इथली झाली का खूप पाणी झाला, त्याच्यात झाली झाडाची संख्या कमी. जर 14 इंचीचा सुया असता तर झाडाची संख्या राहिली असती आणि उत्पन्नात वाढी झाली असती. आता हे 10 वर्षात शेतकरींनी सुया बदलून टाकलेला आहे, प्रत्येक गावी आहे 18 इंचीचा सुया पेरत आहे. तर या वर्षी काय करा शेतकरी मित्रांनो, त्याच्यात बदल करा, काही ना काहीतरी लक्षात आलंच असेल तुमच्या. तर 14 इंचीचा सुया ठेवा शेतकरी मित्रांनो, झाडाची संख्याही वाढेल आणि उत्पन्नात वाढ नक्की होईल शेतकरी मित्रांनो. 14 इंचीचा सुया ठेवा. आणि त्याचं राहिलं खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन असं करा शेतकरी मित्रांनो, मी सांगतो म्हणून नाही, प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन असते, यावर्षी एक खत द्यायचं, त्यावर्षी एक खत द्यायचं. कारण की त्या शेतकऱ्यांना माहीत असते का माझ्या जमिनीमध्ये हे घटक कमी आहे, हे घटक द्या, हे घटकाची पूर्तता करा, नाही का. तर आपण 10-26-26 देऊ शकतो, 8-21-21 देऊ शकतो, DAP देऊ शकतो, कोणी सल्फरच देते नाही का, कोणी सल्फेटच टाकते. प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन आहे, कारण की कोणी कोणतं खत रासायनिक खतच नाही देत, कारण की त्यांच्या जमिनीत शेणखत असते. अशा प्रकारे नियोजन करा शेतकरी मित्रांनो. जास्त खताची मात्रा देऊ नका, सोयाबीनला काही जास्त खत नाही पाहिजे, कारण की सोयाबीन हे खरीप हंगामातलं पीक आहे, याला जास्त खत देऊन याची वाढ करू नका तुम्ही आणि खर्च काही करू नका. आपली पेरणी झाली, खत झालं नाही का. आणि एकरी बियाणं 25 किलो पेरा उन्नती, यावर्षी 25 किलोचीच बॅग आहे म्हणते, असं लक्षात. मी तर अजून घेतली नाही, अजून परचेस करायचंच आहे मी सोयाबीन बियाणं. आपली खत झालं. दुसरी गोष्ट आहे तण nashk शेतकरी मित्रांनो. तण nashk केव्हा मारा, 17, 18, 19, 20 दिवसाचं सोयाबीन झालं, 20 दिवसाच्या आत, 20 दिवसाच्या नंतर नाही. तुम्ही 17, 18, 19 दिवसाचं सोयाबीन झालं निघतेच आपलं, तेव्हा ताबडतोब तण nashk मारा. आणि ओलावा असणे फार गरजेचे आहे, ओल असन तेव्हाच मारा. आता समजा आता 17-18 दिवस झालं ओल नाही बा, थांबून जा, गडबड नका करू. जर ओल असन तुमच्या शेतात तर नक्की तण nashk मारा. आणि तुम्हाला तण nashk, ज्या तणनाशकाचा अनुभव असेल का बा ह्या कंपनीचं तण nashk चांगला आहे, म्हणजे मी ह्या तण nashk या मागच्या वर्षी या या पद्धतीने तण nashk मारलेलं होतं, मला रिझल्ट मिळाला, तर त्याच त्याच्यात तेच तण nashk घेऊन सोयाबीनवर मारा. मला रिझल्ट मिळाला, आयरिक्स तण nashk आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे 3-4 वर्ष झाली या सोयाबीनला, म्हणजे Fulesagam 726 हे सोयाबीन पेरलं होतं मी. या सोयाबीनला 17-18 दिवसाचं सोयाबीन होतं, आयरिक्स मारलेलं होतं. 8 दिवसात ते सोयाबीन मारल्यानंतर 8 दिवसात तो पालाच नव्हता राहिला. नंतर त्याला 15-16 दिवसानंतर असा पाला आला शेतकरी मित्रांनो, म्हणजे हिरवं पडलं, नंतर त्याची वाढ झाली, त्यानं ब्रँचेस केले आणि एकरी आपल्याला 12चा ॲव्हरेज लागला शेतकरी मित्रांनो. आणि तण तर नाहीच, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोणतीही Soyabin लागवड करा, कोणतीही पीक लागवड करा, खास करून आपला महत्त्वाचा मुद्दा Soyabin. सोयाबीनमध्ये 30 ते 35 दिवसाच्या आत तणमुक्त ठेवा, तण नसलंच पाहिजे, तणकट हे नसलंच पाहिजे. का 30 दिवसाच्या आत का? मी तर जास्त दिवस सांगितले 30-35 दिवस. 30 दिवसाच्या आत जसं JS 335 शेतकरी मित्र लागवड करतात, JS 335 म्हणजे 30 दिवस झाले का फुलावर सुटते. त्या फुलावर सुटण्याचा जो कालावधी असतो ना, तेव्हा जर आपल्या शेतामध्ये तणकटाची मात्रा जास्त असली तर मग ते पिकाले घेत नाही शेतकरी मित्रांनो. पिकाले जे काही जमिनीमधून मिळणारे जे काही पोषक तत्व आहे ते पिकाले मिळत नाही, ते तणकट खाते पूर्ण. आणि तणकट खाल्ल्यानंतर तणकट सपाटाने वाढते, तणकटाले जोर राहते त्यावेळेस, पण पिकाले जोर नाही राहत. म्हणून सांगतो, जे काही जमिनीमधले जे काही पोषक तत्व आहे, घटक आहे, ते आपल्या पिकाले मिळले पाहिजे आणि पिकाची वाढ जोमाने झाली पाहिजे. त्याच काळात जेव्हा फुल सुटते तेव्हाच पिकाची वाढ होते, तेव्हाच गाठ्या सुटते शेतकरी मित्रांनो. आणि फुलाची वाढ झाली, फुलाची धारणा लवकर चलपमध्ये होते, चलपमध्ये धारणा शेंगीमध्ये होते आणि शेंगात नंतर दाणे येते शेतकरी मित्रांनो. अशी प्रोसेस आहे. जर तुम्हाला लक्षात आलं असेल की ज्या शेतामध्ये जास्त तणकट झाले तिथे बघा सोयाबीनची वाढच नाही होत, कारण की पूर्ण त्याला भेटतच नाही ना, त्यामुळे Soyabin म्हणजे तणकटच खाऊन घेते. म्हणून सांगतो. आणि प्रत्येक फुलांचा कालावधी असतो, म्हणजे जसं उन्नती आहे 37, 38, 39 दिवसानंतर फुलावर येते. तसं Fulesagam 726 मी पेरलेलं होतं, ते 48 दिवसानंतर फुलावर आलं शेतकरी मित्रांनो. 47-48 दिवसावर नंतर ते फुलावर दिसायला लागलं. आता Fulesagam जे आहे हे पांढऱ्या फुलाचं आहे, गुलाबी येते थोडंसं. आणि हे जे आपलं उन्नती हे प्युअर पांढरे आहे, मालविका ही पांढरंच आहे शेतकरी मित्रांनो. तर अशी तुमची व्यवस्थापन करा शेतकरी मित्रांनो. चांगलं बियाणं आहे, यावर्षी पाणी कमी आहे म्हणते, उन्नती फार बेस्ट व्हेरायटी आहे. आणि प्रत्येक शेतकरी मित्रांचं नियोजन वेगवेगळं आहे नाही का. कोणाची बदाड जमीन आहे, कोणाची पाणी निचरा म्हणजे पाणी निचरा करणारी जमीन आहे, कोणाची भारी जमीन आहे. यावर्षी मध्यम बरसात जर झाली तर चांगला उतारा देऊ शकते शेतकरी मित्रांनो उन्नती. फक्त काय आहे, तुम्ही तणकट नका ठेवू म्हणजे झालं. तणकट ठेवलं का सबन घटक जे आहे ते तणकटच खाते आणि पिकाले भेटत नाही, त्याच्या मुया दूर दूर जाते, त्यांना म्हणजे काही भेटतच नाही. म्हणून सांगतो पीक तणमुक्त असलं पाहिजे, तणकट नसलं पाहिजे. पण काही कारण असतं, नियोजन असतं, पाणीच येत राहते, मजूर नाही भेटत, व्यवस्थित फवारणी होत. आपण फवारा मारतो तणनाशकाचा, संध्याकाळीच फवारा पाणी येते, दुपारीच पाणी येते, अशा काही घटना होतात शेतकरी मित्रांनो. अशी परिस्थिती येते, तर त्या परिस्थितीमध्ये तणाचं नियोजन नाही होऊ शकत नाही का. हे प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत आहे, काही ना काही होतेच, चालतेच आहे या गोष्टी. पण शक्यतो त्याच्यावर लक्षपूर्वक असलं पाहिजे तणकटावर.
नाही का होते ना असं? नाही होत नियोजन, जाऊन राहिलं तर राहूनच जाते. जसं पराठीचा भाग तणकटाचं नियोजन जोड्यास नाही चालत, राहिला तर अर्धा एकर एक एकर टाकून द्यावं लागते, कारण की तिथलं आपण नाही करू शकत, म्हणजे मजुरी नाही काम करू शकत, फवारा नाही चालू शकत, टाकून द्यावं लागते. मग ते हिवाळ्यात पाहावं लागते. हिवाळ्यात म्हणजे कसं वयानी येते, मग चालते, मग ते सफा करावं लागते वावर. अशा गोष्टी असतात शेतकरी मित्रांनो. हे आता शेतकरी मित्रांना माहीतच आहे. तर तुम्ही उन्नती पेरा, मी तर पेरणारच आहो उन्नती. तर पाणी येतच म्हणते. आजचं वातावरणही मस्त आहे शेतामध्ये. या शेतकरी मित्रांनो, चांगलं पॉश म्हणजे ऑक्सिजन भेटते, सकाळी शेतामध्ये येत जा. अशी आहे मग उन्नती शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.